श्री स्वामी समर्थ तव्याची काळजी असे घेतली तर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील गरम तव्यावर पाणी टाकू नका जीवनात दुर्दैव येईल रात्री गॅसवर तवा ठेवू नका पैशाची कमतरता भासेल तव्यावर मिठाचा प्रयोग करा घरात धन संपत्ती वाढेल नमस्कार मित्रांनो आपल्या घरात सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात त्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलाशी असतो जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत हेही लक्षात ठेवा त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघरच असते म्हणून स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणतीही निष्काळजीपणा करू नये स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो स्वयंपाकघर जर नीटनेटके आणि स्वच्छ सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देत नाहीत स्वयंपाकासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूशी वास्तूचा संबंध असतो तवा हा असाच एक उपकरण आहे आपल्या स्वयंपाकघरात दररोज वापरला जाणारा नम्र तवा समृद्धी यश आणि पैसा यांच्याशी याश जोडलेला आहे बरेच ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील झाड देताना तवा दिला जात नाही कारण माहेरची लक्ष्मी माहेरीच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते सासरी नेण्यासाठी तिला तवा दिला जात नाही बऱ्याच ठिकाणी ही, ही पद्धत रूढ आहे तव्यामध्ये लक्ष्मी असते तसेच आपल्या घराची समृद्धी यश पैसा या, या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो हेही तितकंच खरं आहे कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते म्हणून स्वयंपाकघरात घरात वास्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे विशेषतः वापरले जाणाऱ्या भांड्यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल घडू शकतात स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या आयुष्यात दुर्दैव आणू शकते यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेऊ नंबर एक खराब तवा वापरू नका वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये अशा तव्यामुळे घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक ठरते घरातील प्रमुख व्यक्तीला कोणतेही कार्यामध्ये यश येत नाही सतत हाती निराशा लागते नंबर दोन जळलेले पॅन कधीही वापरू नका रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका असं केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते त्यातून थेट खाऊ नका तव्यावरून चपाती कधीही खाऊ नका कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो रोटी नेहमी प्लेटमध्ये काढा आणि नंतर खा नंबर तीन तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा आपण कधीही वाकडा किंवा गजलेला तवा वापरू नये घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शकते आणि जीवनात दुर्दैव आणू शकते व्हिडिओमध्ये पुढे जाण्याअगोदर तुम्हा सर्वांना विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल नंबर चार रात्री गॅसवर तवा ठेवू नका रात्री स्वयंपाकघरातील काम संपून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता येते नंबर पाच जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा सर्व जेवण बनून झाल्यावर तवा नेहमी धुवावा तवा धुल्या धुतल्याने घरात देवता प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही स्वयंपाक केल्यानंतर पण नेहमी स्वच्छ केला पाहिजे योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजवल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थंड झाल्यावर स्वच्छ करावा असेही मानले जाते ते अधिक चांगले साफ करण्यास मदत करते तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा प्रत्येक वेळी तुम्ही करा, ते कराल तेव्हा ते नवीन सारखे तवा होईल तसेच ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू सुधारतो खालील चुका तव्याच्या बाबतीत करू नका सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर रोटी शिजू नये असं केल्याने माता अन्नपूर्णेचाही अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजार पण येऊ शकते यामुळे स्वयंपाक घरामध्ये नकारात्मक ऊर्जा तयार होते नंबर एक तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही घासू नका तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका यामुळे माता क्रोधित होता तेव्हा जळला तर हलक्या हाताने स्वच्छ करा तेव्हा खरवडल्याने तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यामध्ये भांडणे वाढतात नंबर दोन गरम तव्यावर पाणी टाकू नका तवा गॅसवर उतरल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत ठरू शकतात त्यामुळे गरम तव्यावर पाणी टाकणे हानिकारक असू शकते वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर असा आवाज येतो या आवाजामुळे घरात नकारात्मक ऊर्जा उत्पन्न होते आणि या नकारात्मक ऊर्जेचा घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होऊ शकतो नंबर तीन तवा कधीही उघड्यावर ठेवू नये वास्तूनुसार तवा नेहमी लपून ठेवावा घरात वापरलेला फॅन तुमच्या कुटुंबातील सदस्याशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा तव्यावर मिठाचा उपयोग उपाय करा समाजात तुमचा मान कमी होत असेल तर तेव्हा तुम्हाला कधी मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ सिंपडा त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही त्याने घरात सुख समृद्धी राहते तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही आणि सुख शांती नांदते तसेच तुम्ही तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूध देखील शिंपडू शकता यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी व माता, माता अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात तसेच अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील आपल्याला मिळतात नंबर चार बरेच लोक तवा उलटा ठेवतात यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते तसेच यामुळे माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होतात त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नये तो नेहमी ठेवावा नंबर खरं तर तव्याचा संबंध ग्रहाशी आहे त्यामुळे तव्याचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात त्यामुळे तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागे ठेवावा तवा नेहमी आडवा ठेवावा त्याला कधीही उभा करून ठेवू नये नंबर सहा तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआोद आधी त्यात थोडे मीठ टाकावे असं केल्यास घरात कधीही धनधान्याची कमतरता भासत नाही तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नये याचा वापर पूर्ण झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करून ठेवावा नाही तर घरात दारिद्र्यता येते नंबर सात तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नये असेही मानले जाते त्यावर शिजून झाल्यावर गॅसजवळ कुठेही बाजूला तवा ठेवावा आणि न थंड होऊ द्या रिकामा संपत्ती गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवणे कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात धन देवतेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा सर्वोत्तम दिवस मानला जातो पण तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहील माता लक्ष्मीची धनाची देवी म्हणून पूजा केली जाते लक्ष्मी देवीच्या कृपेने धनाची प्राप्ती होते असे मानले जाते अशा स्थितीत अशी काही कामे सांगणार आहोत जी तुम्ही दररोज करून देवी लक्ष्मीचा विशेष कृपा मिळू शकता आपल्याकडे भरपूर पैसा यावा सर्वांना वाटते आपले जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये असावे सर्वांच्या परीने प्रयत्न चालू असतात परंतु सर्वांच्या प्रयत्नाला यश येत नाही काही व्यक्ती थोडे कष्ट क केले तरीही खूप पैसे मिळवतात खूप श्रीमंत होतात, होतात परंतु काही व्यक्ती असतात त्यांना कितीही कष्ट केले भरपूर मेहनत घेतली तर त्यांची परिस्थिती सुधारण्याचे नाव घेत नाही तुळशीला ही माता लक्ष्मीशी संबंधित मानले जाते अशा स्थितीत दररोज तुळशीची पूजा करावी यामुळे देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि घरात सुख समृद्धी नांदते शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व देण्यात आले आहे यामुळे साधकाला पैशाच्या समस्येला सामोरे जावे लागत नाही या दिवशी उपास ठेवा देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार उपास करणे खूप शुभ मानले जाते शुक्रवार हा देवी लक्ष्मीला समर्पित मानला जातो म्हणून शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीची विशेष कृपा प्राप्त होते हे काम संध्याकाळी करा हिंदू धर्मात देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्व दिले गेले आहे त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी यासोबतच संध्याकाळी घराच्या अंगणात किंवा मुख्य प्रवेशद्वारावर देवा लावावा संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते हे काम एक रोज करा देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे स्वच्छतेची काळजी घेतली जाते अस्वच्छ ठिकाणी लक्ष्मी वास करत नाही त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरात नेहमी स्वच्छता ठेवावी तर मित्रांनो तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास खूप शुभ राहील जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा जास्तीत जास्त इतरांना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ